दिनांक 6 मे रोजी BPL installation पानेवाडीचे प्रबंधक श्री अनुज नितीन धर्मराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनमाड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत कलम 302(2), 61(1) तसेच पेट्रोलियम आणि खनिजवाहक नळ अधिनियम 1962चे कलम गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मुंबई आणि मनमाड परिसरातून आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे आहेत. सुनील उर्फ सोनू जयशंकर तिवारी, ठाणे. कथुरायन उर्फ कार्तिक रामकृष्ण मुदलियार, गोवंडी, मुंबई. मोहम्मद मकसूद अब्दुल वाहिद शेख, गोवंडी, मुंबई. इरफान याकूब मोमीन, मनमाड. काकासाहेब शिवराम गरुड, मनमाड. उर्वरित आरोपी वाहिद सदार सय्यद, याकूब शेख आणि अमजद कुरेशी यांची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा शोध सुरू आहे. आरोपींनी भूमिगत पाईपलाईनला क्लॅम्प व GI valve बसवून पेट्रोलियम पदार्थ चोरी करून विक्री केली असल्याचे निष्पन्न झाले आहे. अटक आरोपींपैकी काहींच्या विरोधात यापूर्वी देखील गंभीर गुन्हे असल्याचे तपासात उघड झाले आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजय करे, सहपोलीस निरीक्षक कौशल राम निरंजन वाघ आणि त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी व तांत्रिक विश्लेषण शाखेने महत्त्वाची भूमिका बजावली. या प्रकरणातील चोरी किती प्रमाणात झाली, कुठे आणि कसे विकले गेले याची सखोल चौकशी सुरू आहे. आणखी आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास करत आहेत.